हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. Vishranti official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण व्हेज बिर्याणी बनवतोय मटर पनीरची. हे बघा साहित्य घेतलंय मी. खडा मसाला, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, कांदा, पनीर, अजून वाटाणे घेतलेत हिरवे. हा मसाला घेतलाय वाटून खडा, आणि तांदूळ घेतलेत आपण धुवून. पनीर आता आपल्याला तळून घ्यायचेत. मसाल्यात लसूण, खोबरं, आलं, पुदिना सगळं वाटलंय, कोथिंबीर, खोबरं भाजून. आपल्याला कांदा पण जरा तळून घ्यायचा थोडासा कडक, सजवण्यासाठी आपल्याला बिर्याणी. तर व्हेज बिर्याणी बनवायची बघा. कांदा तळून झालेला आहे. आता एक खडा मसाला ना आपल्याला, आपण बिर्याणीच्या भातात कसा टाकतो तसा आपण ह्यात टाकणार आहे. अजून व्हेज बिर्याणी मसाला पण आहे सुहाना. आता खडा मसाला आपण टाकणार आहे तेलात. व्हिडिओ आडवी काढली आहे, उभीच कशी आली अशी काय माहीत. तर खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगला. असू द्या आता बघा कशी असेल तशी असेल, दिसती छान, अशी कशी झाली तीच कळना. तर आता टोमॅटो टाकले आपण खडा मसाला भाजून घेतल्यावर. आता वाटाणा टाकायचा आपल्याला. मसाला टाकायचा अगोदर तो वाटून घेतलेला. लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, पुदिना सगळं वाटून घेतलंय. गरम मसाला सगळं टाकलंय त्याच्यात. चांगला परतून घ्यायचा मसाला आपल्याला तो. तर परतून झाल्यानंतर आपल्याला सुहाना व्हेज बिर्याणी मसाला टाकायचा त्याच्यात. हे बघा टाकला व्हेज मसाला आहे व्हेज बिर्याणीचा. हळद टाकायची आपल्याला, हळद थोडीशी टाकली 1.5 चमचा. हे लाल तिखट टाकले आपण, लाल मिरची पावडर. हे आपलं घरचं लाल तिखट आहे. ते चांगलं परतून घेतलं आहे मी आता. लाल तिखट आणि घरचं तिखट, मीठ टाकायचे चवीपुरतं. चला परतून घेऊया चांगलं तेल सुटेपर्यंत. आता वाटाणे टाकून घेतलेत मी. वाटाणे पण परतायचेत मसाल्यात चांगले. साधी आणि सोपी बिर्याणी बनवण्यासाठी. तर परतून घेतले आपण. आता आपल्याला पनीर टाकायचं त्याच्यात. हे बघा अर्धा किलो पनीर आहे, त्यात टाकायचं आहे. तळून घेतले पनीर अगोदर.
आता मसाल्यात चांगलं परतून घ्यायचं. नंतर आपल्याला बिर्याणीचे तांदूळ धुवून ठेवले होते, तास दीड तास झालं, ते टाकून घ्यायचेत आपल्याला. गरम पाणी करून ठेवले वतण्यासाठी भातात. हे बघा, तांदूळ टाकले मी बिर्याणीचे. आता ते तांदूळ पण हलवून घेऊन नंतर गरम पाणी ओतू आपण. गरम पाणी वतायचं ह्याच्यात, कधी बी गार वतायचं नाही, म्हणजे भात लवकर शिजतो, जास्त चिकदा होत नाही, म्हणजे चिकट होत नाही, तुटत नाही तांदूळ गरम पाणी टाकलं म्हणजे. आता गरम पाणी ओतून घेऊ आपण. गरम करून ठेवलं आहे पातेल्यात पाणी. हे बघा, गरम पाणी ओतायचं आहे आपल्याला. गरम पाणी ओतलं ना भात पटकन शिजतो आणि असं खाली पण होत नाही, चिकटत नाही गरम पाण्याने. गार पाणी ओतलं की ती पाणी गरम होस तर मग ती तांदूळ त्यात मुरल्या जातात, त्यामुळं मग जरा तुटतात तांदूळ आपले बिर्याणीचे. म्हणून कधी बी कडक पाणी टाकायचं उकळलेलं. ते कांदा तळलेला झाली आता आपली बिर्याणी शिजून तयार, घेतली खाली. थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. कशी झाली व्हेज बिर्याणी सांगाय बघा. शिजून आपली व्हेज बिर्याणी आता खाण्यासाठी तयार आहे. आता कोथिंबीर थोडीशी टाकू, कांदा टाकू आपण तळल्याला. तळलेला कांदा टाकायचा आपल्याला वरून. तर कुणाकुणाला आवडले व्हिडिओ त्यांनी सांगा कमेंट करून. बिर्याणी कशी झाली ते पण सांगा कमेंट करून. नवीन असतील कोणी त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि व्हेज बिर्याणी कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. नक्की कमेंट कोण करतच नाही का बरं? कमेंट कराय का पैसे लागतात का तुम्हाला? कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट चांगल्या आल्या तर आम्हाला बी उत्साह येतो ना व्हिडिओ काढायला. कमेंट चांगल्या वाचले की आम्हाला पण बरं वाटतं, चला बाबा आपले कमेंट वाचून चांगलं वाटतंय त्यांना, त्यांना पण आपण वाचलेलं बरं वाटतंय त्यांना केलेलं, तर आम्हाला पण उत्साह येतो ना व्हिडिओ टाकायला. तर हे बघा, छानपैकी आपली बिर्याणीचं ताट तयार आहे. काकांना द्यायचं आहे खायला व्हेज बिर्याणी, मटर पनीरची व्हेज बिर्याणी कशी झाली. लिंबू पण पिळायचं त्याच्यावर मस्तपैकी आणि गरमागरम खायचं. माझा तर उपास आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी केली मी ही व्हेज बिर्याणी.